सातारा शहरातील रेशन दुकानदार यांनी प्रशासनाच्या आश्वासनानंतर बंद मागे घेतला आहे. यावेळी प्रशासनाने 2 दिवसात बैठक लावतो असे सांगितले होते, मात्र अद्यापही ही बैठक घेतली नसल्याने रेशन दुकानदारांनी एकही मागणी मान्य झाली नाही. त्यामुळे या संदर्भात प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्यांसंदर्भात बैठक बोलावून आमच्या मागण्या मान्य न केल्यास पुन्हा येत्या 1 फेब्रुवारीपासून दुकान बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचे रेशन दुकानदारांनी सांगितले. आज सोमवारी नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून रेशन दुकानदारांनी धान्याचे वाटप केले. यावेळी दुकानदारांनी ही माहिती दिली. यावेळी नागरिकांनी सांगितले की आम्ही गोरगरीब या रेशन धान्य दुकानावरच जगतो. प्रशासनाने रेशन दुकानदारांच्या मागण्या मान्य कराव्या व आम्हाला रितसर रेशन दुकानातले धान्य मिळावे अशी मागणी केलेली आहे. VM news Marathi, Satara.
5 तारीखचं राशन 15 तारीखला चालू केलंय. गोरगरिबाने खायचं काय? ते पण मिळतंय कमी, 2-2 किलो आणि 3-3 किलो वाढाव, 1-1 किलो द्या म्हणलं तर देत नाही. ते काय महिनाभर राशन पुरतंय होय?
आता शासनाने ह्यांच्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर पुन्हा परत हे दुकान बंद करणार, तेव्हा काय करणार तुम्ही?
अरे उद्या चालू आहे.
दुकान बंद करून मग जगायचं कशावर आम्ही गोरगरिबांनी?
संप मागण्या मान्य कराव्या,
जी मोठी मोर्चा काढणार आम्ही, गोरगरिबांनी जगायची कशी?
मागण्या मान्य कराव्या.
पण ह्यांच्या
मान्य मान करावे आणि जनतेची सोय करावी अशी आमची विनंती आहे.
8 किलो केलाय, वेगवेगळा करू का एकत्र करू? 8 किलो केलाय.
तिथं नेऊन देऊ का?
हा, नाही माझ्याकडे किती कसं तिथं मी.
बरं, तुम्हाला देते आणून, पण राशनच मिळत नाही मला. चल, झालं झालं.
बोला. हां.
हा, मी AR Pol, ration दुकानदार, बुधवार नाका, सातारा. लोकांचे गैरसोय टाळण्यासाठी आम्ही संप माघार घेतला आहे आणि शासनानं आम्हाला आश्वासन दिलं आहे की 3-4 दिवसात आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू. पण आम्हाला काय वाटत नाही की मागण्या मान्य होतील. पण आम्ही परत 1 फेब्रुवारीपासून परत मागण्या मान्य नाही झालं तर आम्ही परत संपावर जाणार आहे. लोकांच्या गैरसोयी होण्यासाठी सरकारनं त्या मागण्या मान्य कराव्या एवढी आमची विनंती.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.